shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरासह उपनगरात विविध चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासून गर्दी झाली होती. उपनगरातील मंडळे मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी दुपारी चार नंतर शहरात दाखल झाली. प्रमुख मिरवणुकीला प्रारंभ झाला. माणिक चौक येथून आठ वाजेनंतर मिरवणूक कापड बाजारात दाखल झाली. मिरवणुकीत कॅम्प कौलारू मंडळ, मैत्री प्रतिष्ठान, घटनापती मित्र मंडळ, नीलक्रांती मित्र मंडळ, मिलिंद तरुण मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आदी मंडळांचा सहभाग होता. शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील सहकार सभागृहासमोरून मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना शनिवारी साडेचार वाजेच्या दरम्यान घडली. सौरभ भारती सोले पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. नगर मनमाड रोडवरील न्यूरॉन हॉस्पिटल येथे दुचाकी धडक बसून झालेल्या अपघातात पती पत्नी जखमी झाले. हा अपघात मंगळवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास घडला. सोनाजी नामदेव राऊत व त्यांची पत्नी असे अपघात जखमी झाल्यांची नावे आहे. या प्रकरणी वाहन चालकाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सहकारी साखर कारखान्यासाठी नियुक्त करावयाच्या कार्यकारी संचालकाचे पन्नास नावाचे पॅनल साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ यांनी जाहीर केले आहे. यात जिल्ह्यातील तीन अधिकाऱ्यांचा समावेश आहे. सहकारी साखर कारखान्यात कोणत्या व्यक्तीला कार्यकारी संचालक म्हणून नियुक्त करता येईल यासाठी पॅनल शासनाने घोषित केले आहे. तुम्ही जर शिकले तरच ताटमानाने जगताल. तुम्ही जर संघटित होऊन आपल्यावरील अन्यायाला विरोध केला तरच न्याय मिळेल. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश आज कृतीतून साकारण्याची खरी गरज आहे, असे प्रतिपादन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंतराव वाघ यांनी केले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.